हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस कसा गेला हे काय सकाळपासून कळलेच नाही. दुपारच्या वेळेत मात्र मी मेथीची भाजी आणि कोथिंबीर निवडूनच ठेवली. संध्याकाळी घाई गडबड नको. आता संध्याकाळच्या जेवणाचं काय ते नियोजन संध्याकाळीच कळेल. आता चहा झालेला आहे, साडेपाच वाजून गेलेले आहेत. त्यानंतर कट्टा वगैरे सर्व मी आवरलं आणि चपात्या मिस्टरांना हव्या होत्या करून, कारण ते जाणार होते जेवायला. कसं असतं आमच्या गल्लीमध्ये सगळेजण मिळून पैसे एकत्र करतात, गोळा करतात आणि सगळ्यांच्यात मिळून जेवण बनवतात. नॉनव्हेजचं बनवणार होते ॲक्च्युली ते, तर असो. तर दुधाची हाक आल्या आल्या मी बाहेर आले आणि दुधाची अर्धा लिटरची पिशवी आता चालू केल्या. मुलं काय दूध पिण्यात म्हटलं तर अर्धा लिटरच चालू करूया म्हटलं. लगेचच दुधाची पिशवी आत आणून घेतली आणि इकडे बघा चपात्यासुद्धा बनवून तयार झाल्या. आता कधी घेऊन जातात ते जाऊ देत म्हटलं, आपली जबाबदारी पूर्ण केलेली बरी, कारण जेवण बनवायला तरी तास लागणार त्यांना तिथे. आणि मुलगा छोटा आणि ते जातील आणि मी आणि मोठा मुलगा घरात. आता वाजलेले आहेत ॲक्च्युली साडेसहा, सायंकाळची वेळ झालेली आहे. दिवे लागण्याची ही सर्वांच्या घरातली ही महत्त्वाची टायमिंग साडेसहाची. तर उजेड बघा अजून बाहेर भरपूर आहे, जणू काय चार तीन चार वाजलेले आहेत दुपारचे असं दिसत होतं. तर बघा आता दिवा लावून घेणार. आपल्या भारतीय संस्कृतीत सायंकाळची वेळ ही संधी प्रकाश म्हणून ओळखली जाते. म्हणजे दिवसा आणि रात्रीचा संगम. या वेळेत वातावरणात एक वेगळी ऊर्जा असते. नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते असं मानलं जातं. आणि म्हणूनच या शुभ वेळेत दिवा लावून आपण आपल्या घरात सकारात्मकता आणि शुद्धता आणतो. आपल्या पुराणांमध्ये आणि धर्मग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे की सायंकाळची वेळ ही लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ असते. सूर्यास्ताच्या वेळेस जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा Lakshmi Mata आपल्या घरी येते असं मानलं जातं. दिवा हा ज्ञान, प्रकाश, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपण जणू काही लक्ष्मी मातेला आपल्या घरी येण्याचं आवाहन करतो, तिच्या स्वागतासाठी आपल्या घराचे दार उघडतो. सायंकाळचा दिवा आपल्या मनात शांतता, श्रद्धा आणि सकारात्मकता निर्माण करतो. आपल्या घरातील वातावरण शुद्ध होतं आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा घरात संचारते.
हे आता मिस्टरांनी एक उदबत्तीचं लावायचं घर आणलं होतं लाकडी, तरी झाले असेल ह्याला दहा बारा वर्ष होऊन गेली. मी आता म्हटलं रोज ह्याच्यातच लावेन म्हणून मी काढलं, ते स्वच्छ केले. ॲक्च्युली ते लाकडी आहे, मठातून कुठून तरी आणलं होतं. आता चला म्हटलं आपल्या तुळशीबशी आपण उदबत्ती धूपबत्ती करून घेऊया, उजेड होता त्यामुळे नंतरच दिवा लावेन बाहेर तुळशीपाशी. आता पहिल्यांदा उदबत्ती लावून मनोमन नमस्कार कर केला आणि मी आत आले. आता लगेचच कट्ट्यावरचं साहित्य मी उतरायला लागले. तवा लगेच ठेवला कारण चपात्या झाल्या होत्या. मिस्टरांसाठी हा लोखंडी तवा ठेवला होता, डोकं शेकणार होते ॲक्च्युली, तर फोन आला लवकर या जेवण बनवायला. संध्याकाळचं जसं पंधरा जणांचं जेवण आहे ते स्वतः बनवतात मिस्टर. शेगडी आणि पातेली आमच्यात आहेत घरी, ती घेऊन गेले. आणि आता सगळी मुलं मिळून काय करतात ते, कोण कांदा कापतं, कोण टोमॅटो, कोण आलं लसणाची पेस्ट करतं आणि मिस्टर नुसतं फोडणी घालतात. त्यांना चपात्या फक्त घेऊन घरातून सगळ्यांना यायला लावतात आणि बिर्याणी रस्सा सुक्कं बनवतात तिथे आणि सगळेजण मिळून जेवतात आणि घरी येतात. तर बघा आता मी लगेच दूधसुद्धा तापवायला ठेवलं. आणि हा बघा तांदूळ मिस्टरांनी आणला आहे, ॲक्च्युली टेस्टसाठी आणला आहे. खरं खूपच सुंदर आणि छान होतो भात ह्याचा. आम्हाला कसं इंद्रायणी तांदूळच लागतो आमच्या घरी, म्हणून अखंड इंद्रायणी ह्यावेळेला आणला होता. त्यामध्ये एकही खडा नव्हता, तरीसुद्धा मी बघूनच घालते. बघू शकताय कसं आहे तांदूळ, असा मोठा स्वच्छ सुंदर असा तांदूळ आहे. आणि सपला बाबा म्हटले एकदाचा तो खडं असलेला तांदूळ किती दिवस तो वैताग आल्यासारखं झालेलं मला खडे काढून काढून. मला पहिल्यापासून निवडायची काही सवय नाही आहे प ॲक्च्युली पहिल्याचपासून. आणि तांदूळ तर निवडायला मला अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे मी निवडतच नाही आणि निवडत्याला कधीच आणू नका असं म्हणते. आणि नेमकं ह्या वेळेला त्यांनी विसरून आणला होता, कारण छान होता, एक आजीबाईंच्याकडे होता म्हणून त्यांनी घेऊन आले होते. आणि तिला पण मदत होईल आणि आपल्याला पण होईल म्हणून घेऊन आले होते. तर भरपूर खडे असताना मला नको वाटलं. आता चला बाहेर, आज सकाळपासून मी काय तुम्हाला दाखवलं नाही फुलं कोणकोणती आली होती. आता देवाला देवाला घालून सुद्धा झाल्यात, राहिलेली फुलं तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथे काय झालेलं आहे, आळूचा गड्डा ह्यानी आणलाय लावलाय, खरं इथं पिकायला लागलाय, तर त्याची जागा बदला म्हटलं आणि व्यवस्थित त्याला एकच जागा करून ठेवा, जेणेकरून आपल्याला दरवर्षी त्या आळूच्या पानांची वडी वगैरे करता येईल, भाजी करता येईल. आणि हे बघा कमळाचं फुल सकाळी फुललं होतं, खरं संध्याकाळी चार नंतर ते फुल परत पाकळ्या मिटतात त्या फुलाच्या. आणि इकडे बघा पांढरा गुलाबसुद्धा किती सुंदर आलेला आहे. अजून भरपूर झाडे थोडी लावली आणि मला माहीत नाही कुठली कुठली रोपं लावलीत. मी आत होते, चपाती करत होते. आणि हा गुलाब बघा किती दिसायला लागलाय.
ते परवाचंच पण अजून. आणि पिवळ्या रंगाची ही दोन फुलंसुद्धा किती सुंदर आलेली आहेत, कळ्या आहेत ॲक्च्युली. आता उद्या उमलल्यानंतर बघूया बघूया म्हटलं. आणि ही पारिजातकाची भरपूर फुलं आलेली आहेत आज तर पारिजातकाला. आणि इकडे गौरीची सुद्धा रोपं आलेली आहेत. मिस्टर म्हणायला लागले आता इथे लई वाढायला लागले, मी काढून टाकतो. मी म्हणाले गणपतीपर्यंत राहू द्या, किती वाढते ते वाढू दे, काय तुम्हाला काय करतात ती झाडं म्हणायला लागले. आता बघूया काय करतात. हा बघा कोरफड किती सुंदर आणि भरपूर आला आहे. चाफ्याची फुलंसुद्धा आत्ता भरपूर उमल्यात, सकाळी काय नव्हतीत. आणि हा आपला कर्दळीचा कर्दळीची ही फुलं आहेत पिवळ्या रंगाची. आणि आज बघा काय केलं मिस्टरांनी, मनी प्लांट खूप दिवसापासूनची माझी इच्छा की असाच मनी प्लांट मला हवा आहे. त्यांनी ॲक्च्युली गोल्डन मनी प्लांट आणला होता, मोठी मोठी पानं ती तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहेत. आणि मला हाच मनी प्लांट आणायचा होता म्हणून त्यांनी आज माझी इच्छा पूर्ण केली आणि तो लावला ॲक्च्युली ईशान्येत आम्ही बाहेर उतरताना उजव्या बाजूला. आणि हा बघा आज मी काय केले, सकाळपासून हा कट्टा स्वच्छ केला मी, तासभर केलं खरं मला दमल्यासारखं झालं म्हणून मी सकाळपासूनचा व्लॉग काही शूट केलेला नाही. तर हा कट्टा बघा किती सुंदर आणि स्वच्छ केला आहे. आणि वरची पाईपसुद्धा लागलीच मी पुसून घेतली, कारण का पाईपवर इतकी धुळण चिकट झालं होतं की काय बोलायलाच नको. आणि ह्या लॅपटॉपवरची जी काय भांडी मी पोत्यात बांधून ठेवली आणि कुकर जो आहे वापरत नाही ती आता मी इथं आत लॅपटॉपवर ठेवणार आहे युटिलिटीच्या वरती. तर युटिलिटी एरियामध्येच आम्ही काय केले, स्टोअर विथ युटिलिटी असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. ॲक्च्युली हे करताना घर बांधताना प्लॅनमध्येच आम्ही ह्या पद्धतीचा प्लॅन केला होता, युटिलिटी विथ स्टोअर. तर तिथे वरती लाप्ट त्यांनी दिला होता आणि ही भांडीसुद्धा पडली ती नंतरच घासणार. आता हा छोटा मुलगा बघा काय करायलाय, त्याला ॲक्च्युली आर्ट म्हणजे चित्र काढायची खूप आवड आहे. त्याने एक तुळशीच्या पानावर सुद्धा कृष्णाचं चित्र रेखाटलं आहे, ते एका तर मी दाखवेन एका व्लॉगमध्ये. भरपूर चित्र काढलेले आहेत, त्याला आवडतात चित्र काढायला. आजचा व्लॉग इथेच एंड करते.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.